प्रेक्षको नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण shashikant shinde यांना विजयासाठी संघर्ष करावा लागेल या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत koregao vidhansabha मतदारसंघामधून shashikant shinde यांना धक्कादायकरित्या पराभवाला सामोरं जावं लागलं आणि तेथून shashikant shinde यांच्या राजकीय आयुष्यात पराभवाची एक मालिकाच सुरू झाली. गेल्या पाच वर्षात shashikant shinde यांना दोन हजार एकोणीस मधील विधानसभा निवडणुकीतील पराभव, जिल्हा बँकेच्या निवडणुकीतील पराभव आणि नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीतील निसटत्या मतांनी झालेला पराभव असे तीन पराभव त्यांना स्वीकारावे लागलेले आहेत. त्यामुळं यावेळी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ही पराभवाची मालिका खंडित होणार का याकडं koregao vidhansabha मतदारसंघातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. shashikant shinde हे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मातब्बर नेते आहेत. त्याचबरोबर त्यांनी चार वेळा विधानसभेचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन वेळा ते जावली विधानसभा मतदारसंघातून तर दोन वेळा ते koregao vidhansabha मतदारसंघामधून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारमध्ये त्यांनी मंत्री म्हणूनही काम केलेलं आहे. सध्या ते विधान परिषदेचे आमदार आहेत. koregao vidhansabha मतदारसंघामध्ये सध्या eknath shinde यांच्या शिवसेनेचे mahesh shinde हे आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत koregao vidhansabha मतदारसंघामध्ये shashikant shinde यांना आघाडी मिळू शकते अशा प्रकारचा अंदाज राजकीय विश्लेषकांनी वर्तवलेला होता, परंतु तो अंदाज फोल ठरला. koregao vidhansabha मतदारसंघामध्ये shashikant shinde यांना आघाडी मिळण्याऐवजी ती आघाडी छत्रपती udyanraje bhosale यांना मिळाली. अर्थातच ती आघाडी मोठी नव्हती, म्हणजेच सहा हजाराच्या आसपास मतांची आघाडी ही लोकसभा निवडणुकीत koregao vidhansabha मतदारसंघातून छत्रपती udyanraje bhosale यांना मिळाली. त्यामुळं या मतदारसंघामध्ये shashikant shinde यांना मतांची आघाडी न मिळाल्यामुळं विद्यमान आमदार mahesh shinde यांची राजकीय ताकद ही koregao vidhansabha मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली.
गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास निधी koregao vidhansabha मतदारसंघामध्ये आणण्यात आमदार mahesh shinde हे यशस्वी ठरलेले आहेत. त्याचबरोबर विकास कामे असतील, त्याचबरोबर लोकसंपर्क असेल, या माध्यमातून koregao vidhansabha मतदारसंघामध्ये mahesh shinde यांनी चांगली बांधणी केलेली आहे. म्हणजेच mahesh shinde यांनी koregao vidhansabha मतदारसंघ चांगल्या पद्धतीनं बांधलेला आहे. koregao vidhansabha मतदारसंघामध्ये खटाव तालुक्यात तालुक्यातील काही गावे, त्याचबरोबर कोरेगाव तालुक्यातील काही गावे आणि सातारा तालुक्यातील काही गावे मिळून हा मतदारसंघ बनलेला आहे. त्यामुळं सातारामधील किंवा सातारा तालुक्यातील जी काही गावे koregao vidhansabha मतदारसंघामध्ये येतात त्या गावांमध्ये खासदार छत्रपती udyanraje bhosale त्याचबरोबर छत्रपती shivendraraje bhosale यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे आणि छत्रपती udyanraje bhosale त्याचबरोबर छत्रपती shivendraraje bhosale यांची मदत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार mahesh shinde यांना मिळू शकते. त्याचबरोबर koregao vidhansabha मतदारसंघामध्ये shashikant shinde यांच्या तुलनेत विद्यमान आमदार mahesh shinde यांचा मतदारसंघातील जनतेशी दांडगा असा लोकसंपर्क आहे. त्याचबरोबर विकास कामाच्या माध्यमातून एक चांगली इमेज त्यांनी आपल्या मतदारसंघात बनवलेली आहे. त्यामुळं त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत mahesh shinde यांना मिळू शकतो. koregao vidhansabha मतदारसंघातील प्रत्येक गावात shashikant shinde यांना मानणारा गट आहे, परंतु shashikant shinde यांचा लोकसंपर्क गेल्या पाच वर्षात कमी पडलेला आहे आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत त्यांना बसला. अर्थातच koregao vidhansabha मतदारसंघामधून मोठ्या प्रमाणात मतांची आघाडी जरी छत्रपती udyanraje bhosale यांना मिळाली नसली तरी सुद्धा जी मतांची आघाडी छत्रपती udyanraje bhosale यांना कोरेगावमधून मिळालेली आहे ती मिळवून देण्यात विद्यमान आमदार mahesh shinde यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळं mahesh shinde यांचा आत्मविश्वास खरं तर वाढलेला आहे. महायुतीचं सरकारचं मोठं पाठबळ, त्याचबरोबर मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं मोठं पाठबळ हे विद्यमान आमदार mahesh shinde यांना मिळताना दिसतंय.
आपल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत mahesh shinde यांनी shashikant shinde यांच्यासारख्या मातब्बर नेत्याचा पराभव केलेला आहे. त्यामुळं shashikant shinde यांना पुन्हा एकदा koregao vidhansabha मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गड जर काबीज करायचा असेल तर त्यांना लोकसंपर्क वाढवावा लागेल आणि त्यासाठी त्यांना तालुक्याच्या राजकारणात चांगलंच लक्ष घालावं लागेल. shashikant shinde हे राज्य पातळीवरील नेते मानले जातात, त्याचबरोबर माथाडी नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं. sharad pawar यांचे विश्वासू म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभागणी झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील एक गट अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाला. परंतु अशा अडचणीच्या काळात shashikant shinde यांनी अजित पवार यांच्याबरोबर सत्तेबरोबर न जाता किंवा सत्तेमध्ये सहभागी न होता sharad pawar यांच्याबरोबर राहणं पसंत केलं. म्हणजेच shashikant shinde हे sharad pawar यांचे एकनिष्ठ शिलेदार म्हणून ओळखले जातात. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत koregao vidhansabha मतदारसंघामधून shashikant shinde यांना विजय मिळवायचा असेल तर त्यांना प्रचार यंत्रणा चांगल्या पद्धतीनं राबवावी लागेल. त्याचबरोबर sharad pawar असतील, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray असतील, यांच्या सभा कशा मतदारसंघात होतील याकडे सुद्धा shashikant shinde यांना लक्ष द्यावं लागेल. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये sharad pawar आणि uddhav thackeray या दोन नेत्यांना जनतेची सहानुभूती मिळताना दिसते. त्यामुळे त्या सहानुभूतीचा फायदा मतदारसंघामध्ये shashikant shinde यांना मिळू शकतो. सध्या राज्यामध्ये महायुती सरकारच्या विरोधात राजकीय वातावरण दिसते, परंतु आपल्या विकास कामाच्या माध्यमातून koregao vidhansabha मतदारसंघामध्ये महायुतीविषयी आणि एकंदरीत स्वतःविषयी एक पॉझिटिव्ह वातावरण तयार करण्यात विद्यमान आमदार mahesh shinde यांना यश आलेलं आहे. त्यामुळं mahesh shinde यांचा आत्मविश्वास खरं तर वाढलेला आहे आणि त्यांचा जनसंपर्क पाहता गावागावामध्ये त्यांनी आपला गट हा खरं तर प्रबळ केलेला आहे. त्यामुळं mahesh shinde यांचा वैयक्तिक करिश्मा या विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळे जर shashikant shinde यांना विजय प्राप्त करायचा असेल तर अर्थातच त्यांना आपला जनसंपर्क वाढवावा लागेल. त्याचबरोबर koregao vidhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे जे काही गटतट असतील त्यांना एकत्र करावं लागेल. पक्षांतर्गत विरोधकांना सुद्धा त्यांची नाराजगी दूर करून त्यांना एकत्र करावं लागेल. आणि एकंदरीत महायुती सरकारच्या विरोधातील जी नाराजगी आहे त्या नाराजगीच्या वातावरणाचा फायदा mahesh shinde सॉरी shashikant shinde यांना उठवण्याची एक नामी संधी या निवडणुकीत खरं तर चालून आलेली आहे. त्यामुळं shashikant shinde हे विद्यमान आमदार mahesh shinde यांच्या समोर कशा पद्धतीनं आव्हान उपस्थित करतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत koregao vidhansabha मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार mahesh shinde विरुद्ध shashikant shinde यांच्यात अटीतटीचा सामना पाहायला मिळू शकतो आणि त्यात कोण वरचढ ठरेल हे त्यावेळच्या तत्कालीन राजकीय परिस्थितीवरती आणि नॅरेटिव्हवरती ठरेल. परंतु सध्या तरी koregao vidhansabha मतदारसंघामध्ये mahesh shinde यांची बाजू ही वरचढ वाटत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.